मॅडम एक प्रश्न होता ही अतिक्रमण पथकाची गाडी आहे बरोबर ना जी साऊथ जरा मी व्हिडिओ शूट करतो आणि तशी परवानगी आ सरकारी कामाची व्हिडिओ शूट करायला परवानगी आहे खाजगीमध्ये असताना व्हिडिओ शूट करू शकत नाही ओके हा कायदा आहे आता मला सांगा अतिक्रमण पथकाची गाडी आहे तुम्ही इकडे समोर जे फुटपाथवर लागलेले आहेत लोकांना चालायला मिळत नाही आहे तुम्ही किती ह्यांच्यावर कारवाई केली आत्ता इकडून गाडी गेली, एक गेली एकाही दुकानावर कारवाई झालेली नाही आहे कायदेशीर परवानगी आहे का त्याला मला सांगा फक्त पोलीस आहे मग माझ्या समोर उचलून घेऊन गेले अहो माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ऐका ना मी रेकॉर्ड करतो माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ह्यांना कायदेशीर परवानगी आहे का मला फक्त एवढं सांगा मग ह्यांचे का ना उचलले गेले ते रस्त्यावर फुल विकणारे होते त्यांचे ऐका ना त्यांच्याकडे लायसन्स आहे का तुम्ही चेक केले का आणि हे लायसन्सधारी आहेत का हे सगळे रस्त्यावर तिकडे सिलेंडर लावलाय तिकडे सिलेंडर लावलाय अहो ते, ते समोर धाकलंय ते काय खोटं बोलता अहो काढा त्याचा पडदा काढा आणि कारवाई करा काढा तिकडे सिलेंडर लावलाय मी सांगतो तुम्हाला करा करा हे बघा हे उचला हे उचला अहो तुम्ही बघितलं पाहिजे उतरून ग्राउंड वर काम झालं पाहिजे उचला बोला पोलिसांना बोलवा उचला हे काय हे काय तुम्हाला माहित नाही हे असं कसं होईल रोडवर सिलेंडर लावलं तुम्हाला माहित नाही अहो लोकांना जायला यायला मिळत नाही हा फसवेगिरी करता ही तुम्ही हा ही तुम्ही फसवेगिरी करता तुम्ही बोलायला शिका प्रत्येकाने उभं राहून बोलायला शिकलं पाहिजे की माझा चालायचं रोड आहे माझा अधिकार आहे कोणी बोलत नाही आपण हे काय हा तुम्ही इथून गाडी गेली तेव्हा कारवाई केली नाही आता तुम्ही कारवाई करताय कोणाचं करा इकडे इकडे गाडी नेहमी लावून ठेवा लोकांना चालायचे वांदे होतात